Audio Jungle.
ऑनलाइन बिंगो जुगार खेळणाऱ्यांवर तोफखाना पोलीस स्टेशनचा छापा, बावीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळालेल्या गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या अनुषंगाने तपोवन रोड परिसरातील बारा एकरजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम हे ऑनलाईन बिंगो जुगार खेळत आहेत, आता गेल्यास ते मिळून येतील अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार तोफखाना पोलिसांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरील ठिकाणी जाऊन केलेल्या कारवाईमध्ये आरोपी प्रदीप वागसकर याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळून बिंगो नावाचा जुगार खेळण्यासाठी वापरला जाणारा एलसीडी, सीपीयू, एक कीबोर्ड आणि एक माऊस तसेच रोख रक्कम असा एकूण बावीस हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. अधिक तपास तोफखाना पोलीस करतायत.
Audio Jungle.